Rajgad बिरम डोंगरी तीन माच्या तीन द्वारी, दोन तपे कारोबारी जयावरी राहिले. होय, शिवछत्रपतींना पंचवीस वर्ष सांभाळणारा, त्यांच्या सुखदुःखात सामील होणारा दुर्गराज Rajgad. राजगडला जाण्याचा जवळचा मार्ग म्हणजे सिंहगड परिसरातून डोणजे फाट्याच्या उजवीकडे वेल्हे गावाकडे जायचे. पाबे घाटातील रस्ता चांगला असून काही ठिकाणी पावसामुळे खराबही झाला आहे. पावसामुळे अतिशय आल्हाददायक अशा वातावरणातून होणारा आपला प्रवास रानफुलांच्या सोबतीने दाट धुक्यातून आणि हिरव्या गर्द झाडीमधून अजिबात कंटाळवाणा होत नाही. पाबे घाट ओलांडताच प्रचंडगड अर्थात तोरणा किल्ल्याचे आणि शेजारी राजगडाचे विहंगम दृश्य भेटीची ओढ अतिशय तीव्र करते.
जय शिवराय मंडळी, आज आलो आहोत आपण स्वराज्याची पहिली राजधानी शिवरायांच्या अतिशय लाडक्या किल्ल्यावर, किल्ले राजगडवरती. हा आहे सध्याचा पायरी मार्ग. सुरुवातीचा अर्धा पाऊण तास आपल्याला हा सावलीतून घेऊन जातो आणि नंतर पायऱ्यांचा मार्ग सुरू होतो. चला.
राजगडाचे पूर्वीचे नाव मुरुंब देवाचा डोंगर. शिवरायांनी ताब्यात घेतल्यानंतर त्याला भक्कम तटबंदी घालून बांधून काढला आणि Rajgad असं नामकरण केलं. आपलं राज्य स्वतंत्र आहे हे शत्रूच्या निदर्शनास आणण्यासाठी त्यांनी त्याचं नाव ठेवलं Rajgad. कारवी आणि सोनकीच्या फुलातून मार्ग काढत असताना समोर दिसणारा तोरणा किल्ला संपूर्ण ट्रेकभर आपली पाठराखण करत असतो.
औरंगजेबाचा अधिकारी साकी मुस्तैद खान याने Rajgad पाहून तो म्हणतो की हा उंचीने सर्वात सर्वश्रेष्ठ असा किल्ला आहे. त्याचा घेर हा बारा कोसांचा आहे. एक कोस म्हणजे तीन पूर्णांक बावीस किलोमीटर. अशा एवढा मोठा घेरा असणाऱ्या किल्ल्याला वेढा घालणे जवळपास अशक्य आहे. या दऱ्याखोऱ्यातून, रानावनातून फक्त पावसालाच वाट मिळते आणि वाराच फक्त इथे फिरू शकतो. किल्ल्यांवर काय राहिलंय आता? दगड माती नुसतं सगळं ढासळलेत बुरुज, काही बघण्यासारखं नाही. पुरातत्व खातं काही करत नाही, सरकार काही करत नाही. असं हात बांधून बसण्यापेक्षा आपण आपल्या किल्ल्यांच्या संवर्धनासाठी खूप काही करू शकतो. सह्याद्री प्रतिष्ठान, बा रायगड यासारख्या संस्था दुर्ग संवर्धनासाठी अहोरात्र झटत आहेत. तुम्ही महिन्यातला एक दिवस दुर्ग संवर्धनासाठी नक्कीच देऊ शकता. तुमच्या व्यस्त कार्यक्रमामध्ये जर वेळ नसेल तुम्हाला तर तुम्ही एक रुपयापासून ते लोक देणगी स्वीकारतात, त्याचाही तुम्ही वापर करू शकता. आम्ही बसलेलो आहे हा पाली दरवाजा क्रमांक एक आहे आणि याच्या पुढे आहे तो पाली दरवाजा क्रमांक दोन. याला सह्याद्री प्रतिष्ठानने अतिशय सुंदर दरवाजे बसवलेले आहेत.
साधारण दोन ते अडीच तासाच्या चढाईनंतर आपण महादरवाजाजवळ नतमस्तक होतो. आतमध्ये आल्यानंतर पहारेकऱ्यांच्या देवड्या दिसतात. या देवड्यांची संख्या आणि आकार पाहता त्या काळी इथे किती मोठा पहारा असेल याची कल्पना येते. आता आपण माचीवर येऊन पोहोचतो. माची म्हणजे किल्ल्याचा दोन तृतीयांश भाग चढून आल्यानंतर जी सपाटीची जागा असते ती तटबंदीने बांधून काढलेली असते. राणीवसा तलावाचे विहंगम दृश्य पाहून चढाईचा थकवा क्षणात नाहीसा होतो. याच पद्मावती माचीवर पद्मावती देवीचं मंदिर आहे, जे आजही दुर्गभटक्यांना निवारा देतं. समोरच राणी सरकार सईबाई साहेब यांची समाधी आहे. राजवाड्याचे अवशेष, अंबरखाना आणि धान्य कोठार पाहत पाहतच समोर दिसतो तो बालेकिल्ला, जो आपल्याला खुणावत असतो. जसं मावळ्यांच्या पोलादी मनगटांनी हे स्वराज्य उभं केलं, तसंच आज हे हात किल्ल्यांच्या संवर्धनासाठी झटत आहेत, यांच्या आपण कायम ऋणात राहू. या वयातही किल्ले चढून पुढच्या पिढ्या समृद्ध करणाऱ्या या आजींना पाहून शिवराय हे मराठी मातीसाठी काय होते हे लक्षात येतं. जय शिवराय.